एक लडके पे उभरते हो थी नजरे छुका के, के गलियों से थी। कुछ कहना था शायद उसको जाने गुजे करते जब मिलती पूछा करती थी ये प्यार कैसे होता है ये प्यार सकाळच्या स्वप्नात गुरुंच्या सिनेमातील हार रोमँटिक डायलॉग पूर्ण व्हायच्या आई झोऱ्यात वरांकडे कसले येऊ ते बाळे बोललेले केव्हाचा खालून आव कॉलेजला जा नमस्कार मी अनिल पटेल नाम तो सुना होता नाही आत्ताच तर बोलू आहे जी कथा मी आपल्यासमोर सादर करतो त्या कथेचं नाव आहे प्रेमात आपटलो यस प्रेमात आपटलोमी या कथेतील कथा आणि तुमच्या आयुष्यातील कोण्या काळची व्यथा ही एकमेकांशी जुळू शकते कारण कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं तुमचं आणि आमचं सेम असतं पण आपलं प्रेम मात्र सेम नव्हतं त्याला त्यावेळी वेगळंच असं फेम होतं आणि त्याचं युनिक असं नेम होतं सुमी आपल्या पहिल्या प्रेमाचं पहिलं नाव फर्स्ट नेम मिडल नेम आणि लास्ट नेमबद्दल आपल्याला फारसं काही घ्यायचं नव्हतं आजकाल आपण पुस्तकांमोरपीच ठेवायला लागलो होतो सूर्याची नाही आपल्याला फ्रेश वाटायला लागली होती तांबूस सूर्याकडे दोन आपण शाहरुख सारखे बाहेर फैलायला लागलो होतो रफ वहीच्या मागच्या पानावर आपण पानांचा आकार काढायला लागलो होतो वही जरी रफ असली तरी त्यावर होणारे इमोशन्स मात्र फेर होत होत्या आपण स्वतः स्वतःशी बोलायला लागलो होतो आणि स्वतः स्वतःशी असायला आपल्यातली ही लक्षणे पाहून मिटकर यांचा बाळ्या बोलला भावा तू ऐकला तू लवे पॉझिटिव्ह आयस आपल्याला लगेच झाल्याचं निधन ऐकून आपण एकदम बावरिया झालो आणि लगेच आपल्या काळात शाहूच सर्दी खासी हे गाणं वाजायला सुरुवात झाली बाळ्याने आपला दिल का हाल बरोबर ढोकला अरे बाळ्याची ओळख कोण बाळ्या आपला जिंकी दोस्त ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपल्यासोबत राहणार आहे अर्थात रात्र सुद्धा कुछ तो हुआ है कुछ हो रहा है महिन्या दीड महिन्या से लगता है जैसे सब कुछ अलग है सब कुछ नया है गाण्याचं हे सेल्फ एडिटेड व्हर्जन मनात वाजायला सुरुवात झाली की, दिल की, दिल की तिकडून सुमी आली सोबत मिनी पण होते मिनी सुमीची मैत्रीण आपल्या आणि बाळ्यासारखी सुमीला पाहताच आपल्या दिलात गिटार वाजू लागली दिलकी धडकडी तेच झाली पीपी पिलो झाला ऑक्सिजन लेवल कमी झाली आणि शेवटी दिलातील गिटारचे पण तुकडे झाले सुमीला पाहिल्यानंतरचा आपला हा अर्ध्या मिनिटाचा कार्यक्रम फेक्स अनेक डॉक्टरांना आपण दाखवलं डॉक्टर बोलले की आम्ही मलेरियाचा इलाज करतो लवेरियाचा नाही त्यामुळे तेव्हापासूनचा हा जांगड दुखटा आजही तसाच आहे सुमी समोर येत ऐश्वर्यासारखा उंच सटपात्र बांधा प्रीती शिंडासारखा गोरापन रंग करिश्मा कपूर सारखे वाऱ्याच्या झोताने गोऱ्या गाड्यावरून ओठापर्यंत आलेले सिल्की केस काना आपल्याकडे जणू आपल्याकडेच डोकावून पाहणार की महिमा चौधरी सारखी केसांची लट श्रीदेवीपेक्षा मोठे काळे भोळे श्री श्रीदेवीपेक्षा मोठे काळे माधुरी दीक्षित सरळ शेंडा असलेले डोकर नाथ

कॉलेजचा चिना चढताना पाहिलं होतं तिला बघत बघत आपण पायऱ्या उतरत होतो तेवढ्यात आपली एक पायरी चुकली आणि आपण नव्हे फार विकेट घेतली होती आपण क्लीन बोल झालो होतो मनामध्ये हा फ्लॅशबॅक चालू असतानाच सुमी आपल्या अगदी जवळून निघून गेली तिने केसात खोलेल्या सोनचाफ्याच्या फुलाच्या सुगंधाने सारा कॉलेजचा परिसर घडून गेल्यासारखं वाटलं आपण बाळ्याला त्या सुगंधाबद्दल विचारलं तर बाळ्याला सोन चाफायचं नाही तर गुलाबाचं सा वास आल्याचं त्याने सांगितलं नंतर कळलं की मिनीने गुलाब खोचला होता त्याच्या कुरळ्या पैशांच्या डोक्यात बाळ्याच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या होत्या तोही आपल्या दादाला लागून बाहेरला होता आपल्या म्हणजे मिनीच्या प्लीज डोंट स्टँड डोक्यावर भलं मोठं कुरळ्या पैशांचं घरट चमकणारे फारोळे अनुकुचीदार दात आणि पाटेबाईंच्या माझ्यासारखे डोळे एवढंच काय ते त्यातल्या त्यात गिणीचं सौंदर्य होतं आपल्याला तर ती मिनी कमी आणि भाऊ जास्त वाटायची बाळ्याने आतून पाहून पाय पसरले होते तर एका दृष्टीने बरेच झालं होतं बाळ्याचा जीव मिनीवर आला होता बाळ्याचे पण मिनी आणि बाळ्याची शेवट भगिनी ऐंशीच्या दशकातला आपला जन्म होता आणि सगळं गुलामी गुलामी वाटेपर्यंत नव्वदचं दशक संपायला आलं होतं त्यावेळेच्या आमच्या प्रेमी पोरांसाठी शाहरुख हा गुरुस्थानी होता त्याच्या अनेक सिनेमामधून त्यांनी आमच्यासारख्या गुलाबी रंग आवडू लागणाऱ्या पोरां पोरांना प्रेमाच्या अनेक धडे दिले होते आपली तर शाहरुखवर एवढी श्रद्धा होती की भर उन्हाळ्यातही आपण त्याच्या मोहब्बती सिनेमातील लोकसारखं खांद्यावर स्वेटर घ्यायचो डोळ्यावर चष्मा टाकायचो पायात मात्र चप्पलच घालायचो कारण की कसा कसं अवघडल्यासारखं वाटायचं पुढे एखादी जर सुमी आपल्याला शूज घालण्याबद्दल बोलली असते तर आपण ते घालायचं नक्कीच ठरलो सुमीसाठी काय फरक पुढे पुढे तर कॉलेजमध्ये आपल्याला कोळशेवाडीचा शारू म्हणून नोट लागले होते कोळशेवाडी आपले मूळ का असाच एक दिवस आपण आणि बाळ्या अन्नाच्या वडा सेंटरवर वडा घात बसलो होतो आपण वड्याचा पहिला घास घेतला आणि तिकडून सुमी येताना दिसली सुमीला पाहताच आपण आपला तो अर्धवट वडा दुष्का बाजूला ठेवला आणि बाजूलाच असलेला चहाचा अर्धवट चहा बाजूला ठेवला तो गोंदवडा लागला <laughs> चहा पिताना आपण चोरून सुमीकडे नजर टाकली आणि आपलं व्हायचं तेच व्हायला सुरुवात झाली दिल्यात गेटर तेच सुरुवाती धडकिलो ऑक्सिजन लेवल तुम्ही आणि शब्द दिला तरी तुकडे आज न राहून बाळाने आपल्याला विचारलंच भावा जेव्हा जेव्हा तू वहिनीला पाहतो तेव्हा असं लाखवा मारल्यासारखं काय होतं रे तुम्ही आपण खांद्यामध्ये स्वेटर व्यवस्थित करत डोळ्यातून डोळ्यातून चष्म्यातून बाळ्याकडे नजर टाकत एवढंच बोललो कुछ कुछ होत आहे बाळ तो नवीन सांगतो बावळ्या बाळ्याला काहीच कळलं नाही आपण आपला राहिलेला वडा उचलण्यासाठी बाजूला हात केला तर वडा तुझे नव्हता आपला तो उष्टा वडा आपल्याला लकवा मारला तेवढा तेव्हाच तो बाळ्याने भिडून टाकला होता आपण हे सुनीच्या नादात कुणाचा तरी अर्धवट चहा पिऊन टाकला होता सुनी समोर वडापाव खाना अगदीच माकडासारखं वाटलं असतं त्यामुळे इम्प्रेशन झोडण्यासाठी आपण चहाचा कप हातात घेतला होता या सगळ्या राड्यात अण्णाच्या वडा सेंटरवर गुरुंच्या सिनेमातलं गाणं लागलं मेहंदी लगा की रखना डोली सजा की रखना मेहंदी लगा की रखना डोली सजा की रखना ये दिल की बात अपने दिल में दबा की रखना हे गाणं ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक फॅमिली फोटोच उभा राहिला त्या फोटोमध्ये आपण सुमी आणि आमची दोन आणि सुमीरग आपल्यासारखं हबुगू म्हणजे जाडजू इश मनातल्या मनात आपल्याला लाजल्यासारखं आपण चोवीस तास सुमीच्या खायला गुडून राहायला लागलो सुमीच्या खायला रमायला आपल्याला खूप आवडू लागलं सोबत खायला आणखी हवे म्हणून बाड्याच्या चांगलीवर आपण खायला बोलाव खायला लागलो आपलं अकरावीचं पूर्ण वर्ष आणि हृदय या दोन्हीचा सारभारा केव्हाच आपण गोष्ट वयाच्या जाऊन जा सुमीच्या जा नागून टाकलं होतं आता आपल्याला एकांतात कमी सही सुचायला लागल्या होत्या महिन्या दोन महिन्यापासून आपल्या स्वप्नात येणारा अंडे खान जनाच्या हा सुमितचाच असल्याच्या आता आपल्याला गॅरंटी आली होती मराठीच्या मॅडम नाही म्हणायच्या तुम्हाला सुरक्षित कविता नसता आणि नाता बोलायच्या तुला दिलसे चाहतो आम्ही दिवाना चाहलो तुझ्यासाठी तुला दिलसे चाहतो आम्ही दिवाना जालो तुझ्यासाठी रोज ओरडते आम्हा मम्मी राम जानो कशासाठी पाहताच तुला कुछ कुछ होता है दिल तो पागल तुझ्यासाठी पाहताच तुला कुछ कुछ होता है दिल तो पागल तुझ्यासाठी बाळ्याच्या मैत्रिणीचं नाव मी फिर भी त्याचा दिल हिंदुस्थानी हे मग आता कलकटायच आज जर मराठीचे मॅडम असत्या तर आपल्याला त्यांनी नक्की शाबासकी दिली असते पण तेव्हा कसं काही असं सुचतच नव्हतं तेव्हा तेव्हा कसं जसं समोर आहे तसंच दिसायचं आजकाल मात्र सगळीकडे गुलाबी गुलाबी वाटायला लागलं होतं नो you पिंक know, आता आपला रोजचा खर्च वाढत चालला होता जीन्स टी शर्ट स्वेटर सोबत सलून मध्ये जाऊन गुरीसारखे कट मारणे सोबत पाडायला पोहोचणे या सगळ्या तितब्यात उदारी पादारी वाढत चालली होती त्यामुळे कॉलेजच्या कॅन्टीन मध्ये न बसता अण्णाच्या वडा सेंटरवर बसून आपण सोनीच्या पाय सुनीची वाट पाहिजे असे रस्ता पाडला कारण सुनीच्या घरचा रस्ताही तिकडूनच जायचा शिवाय अन्नाचं थोडं बजेटमध्ये होतं पाच रुपयाचा वडा आणि तीन रुपयाची चहा असे आपले आणि बाळ्याचे मिळून सोळा रुपये पडायचे त्यामुळे सुरळीत तरी आपल्याला आई एक दोनदा बोलली की हल्ली तू लवकर लवकर पैसे मागते म्हणून पण आपण ऐकून नाही ऐकल्यासारखं केलं पण आपल्या आईचा आपल्या भलता जीव कधी खाली हात नाही पाठवतिने आपल्याला आता जास्त काही व्हेस्ट न करता आपण सुनीला आपल्या सच्च्या प्रेमाचा इजा आता काय म्हणतात ते करायचं ठरवलं बाबत आपण बाळ्यालाही बोललो तर बाळ्याने आपल्याला व्हॅलेंटाईन डेचा भोरद सुचला कारण की तोही त्याच दिवशी मी त्याच्या मनातलं सांगणार त्यामुळे त्याने त्याचं वापलं अशी दोन लाल गुलाबाची फुलं लालाच्या टपरीवरून आपल्याला घ्यायची सांगितले म्हणजे दहा रुपयांमधले पाच रुपये बाळ्याने आपल्याच बोकांनी मारले होते बाळ्या म्हणजे बाळ्याच पैशाच्या बाबतीत नेहमी सून काढणारा पण सुमीसाठी आपण त्याचं सून काढणं हे सहन केलं होतं शिवाय तो आपला जिंक दुस्तर होताच आता आपल्या आजूबाजूच्या सुमीला ही अंदाज झाला होता की हा कोणशा वेळेचा शाहरुख आपल्या मागावर आहे नये पण का कनिष्ठ आपल्याला असं वाटत कारण एक दोन वेळा आपण चहा पिताना तिने आपल्याकडे चोरून टाकलेला कटाक्ष आपण पाहिला होता पण लपव्यामुळे आपण शिवन नव्हतो त्यामुळे सुमीच्या मनाचा थोडा अंदाज घेण्यासाठी व्हॅलेंटाईन डेच्या एक दोन दिवस आधी आपण सकाळीच अन्नाच्या वडा सेंटरवर हजर झालो एक कटिंग मारून तिथेच बसून राहिलो खांद्यावरील स्वेटर नीट करत चष्मा व्यवस्थित करत अन्नाच्या वडा बाहेर पायरीवर उभं राहून बसतो आज बाळ्या आला नव्हता बाळ्याच्या आठच्या महिन्याचं जेवण घालायचं होतं बरं झालं आयाला मात्र चौदा जानेवारीच्या आधी उडतो नंतर तर त्याचा महिना बरोबर चौदा फेब्रुवारीला म्हणजे व्हॅलेंटाईन डेला ला लागला असता आणि आम्ही आणलेली लहान गुलाबाची फुलं त्याच्याच फुला व्हावी लागली असते मॅडसाठी ते वेळ विचारांच्या मनमाशा डोक्यात घूम करत असतानाच तिकडून सुमी आणि बाळ्याची मिनी येताना दिसली सुमीला पाहताच आपलं व्हायचं तेच व्हायला सुरुवात झाली पण आपण व्हायचं तेच व्हायला सुरुवात झाली पण मात्र आपण स्वतःला काबू ठेवलं शिवाय सुमीला पाहताच आपण स्वतःला काबू ठेवलं आणि सुमी आपल्याकडे बघते काय म्हणून आपण हिंमत धरून तिच्याकडे बघतच होतो परंतु नेमकं ती आपल्या जवळ आली आणि आपल्याला लखवा मारला परंतु यावेळी मात्र आपण स्वतःला काबू ठेवलं आणि या ठिकाणी जास्त धरून आपण त्याच्याकडे बघतच होतो पण नेमकी ती आपल्या जवळ आली आणि आपल्याला लखवा मारला पण शेजारी जाणार कडे कांदा म्हणजे तळत होता त्या कांद्याच्या वासाने काय काय माहीत आपण लगेच लखव्यातून बाहेर आलो आता पुढच्या वळणावरून सुमी वळणार होती तेवढ्यात आपण गुरुमंत्र ट्राय करायचं ठरवलं बेटे आणि अगर हे सुमी सच्ची तुस्ते प्यार करते हे तुम्ही पलटके जरूर देखील दे। पलट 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 आणि ती पलटली पासून डागापट्टी घोडे फरार झालो कारण पलटणारी सुमी नाही तर बाळ्याचे फारोले मिनी तेवढ्या दुरून दात आपल्याला पोचण्यासारखे झाले आपण काही वेळेत पळत आलो घरी पळत आलो घामा झोपळ झालेलो होतो आपण दोन चार ग्लास पाणी घट्टा घट्टा पिऊन टाकलं तेवढ्यात आमची छोटी बाहेर आली छोटीने आपल्या खांद्यावर हात ठेवला तसा आपण आणखी नचकलो शंकर आपल्याला मिनी झाल्याचा भात झाला आपली अवस्था पाहून छोटी बोलली दादा काय झालं काही लागलं का म्हटलं हो रॉंग नंबर लागला आपण दाखवतच बोललो पण दादा मला एक बहिणी आण असं गाणं म्हणणाऱ्या छोटीची बहिणी म्हणून मिनी डोळ्यासमोर होती आणि दोस्त दोस्त ना राहा असं म्हणत रडणाऱ्या बाळा नजरेसमोर उभा राहत होता क्रॉस कनेक्शन होऊन रॉंग नंबर लागला होता आणि आपण प्रेमात पुरत आपण होतो थँक्यू धन्यवाद सन्मान्य आसा पाटील सर तेरा मिनिटामध्ये सव्वीस वेळा अशा आणि एकोणीस